आयुष्यभर जर आपल्याला आनंदी राहायचं असेल तर एक गोष्ट जमणं खूप महत्त्वाची आहे असं मला वाटतं, ती म्हणजे योग्य वेळी योग्य ठिकाणी हो किंवा नाही म्हणता येणं. म्हणजे बरेच ठिकाणी आपल्याला जिथे होकार द्यायचा असतो आपण प्रेशरमध्ये येऊन इतरांबरोबर नकार देतो, किंवा जिथे खरोखर नकार द्यायचा असतो तिथे समोरच्याला काय वाटेल म्हणून होकार देऊन बसतो. आणि आयुष्यभर तो सल मनात राहतो की मला तेव्हा ते करायचं होतं किंवा ते करायचं नव्हतं. जेव्हा एखादी व्यक्ती मदत मागते तेव्हा खरंच जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला जमत असेल तर त्या मदतीला होकार द्यावा किंवा स्पष्ट नकार द्यावा. पण खोट्या आश्वासनांनी त्या व्यक्तीच्या मनात आशा निर्माण करू नये, कारण अशी माणसं आयुष्यात खूप भेटतात की जी फक्त तोंड देखलं हो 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 म्हणत राहतात, खरोखर मनातून त्या होला काही अर्थ नसतो. त्यामुळे तशा लोकांमध्ये आपली गणना होऊ नये म्हणून प्रत्येकाने जे वाटतंय ते स्पष्ट सांगावं. एखाद्याला मदत करणं जमतंय नाही जमतंय, एखाद्याबरोबर जाणं जमतंय नाही जमतंय, सहज सरळ जे मनात वाटतंय ते सांगून मोकळं व्हावं. ते जास्त महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या मनशांतीसाठी गरजेचंही आहे.